नाशिक द्वारका सर्कलवर भीषण अपघात ट्रॅव्हलर्स बसखाली पादचारी युवक ठार नाशिकमध्ये संताप अवैद्य ट्रॅव्हलर्सवर कारवाईची मागणी नाशिक शहरातील द्वारका सर्कल ट्रॅव्हलर्स लाईन सर्व्हिस रोडवर एका दुर्दैवी अपघातात तरुण पादचारी युवकाचा जागीच मृत्यू झाला ही दुर्घटना भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून संबंधित खासगी ट्रॅव्हलर्स बसने पादचारी प्रवाशाला धडक दिली अपघात इतका भीषण होता की युवकाचा जागीच मृत्यू झाला या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे द्वारका सर्कल परिसरात नेहमीच वाहतुकीची तीव्र कोंडी निर्माण होते त्यातच संध्याकाळच्या वेळी अवैध ट्रॅव्हलर्स बस आणि त्याच्या अड्ड्यामुळे वाहतुकीची परिस्थिती अधिक बिकट बनते या परिसरात ट्रॅव्हलर्स चालकांची दादागिरी आणि अनियमित पार्किंगमुळे नागरिकांना त्रास होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतूक सुरळीत ठेवणं ही प्रशासनाची मोठी जबाबदारी आहे त्यामुळे नागरिकांकडून आता द्वारका परिसरातील अवैध ट्रॅव्हलर्स ऑफिसेस तातडीनं हटवावीत आणि कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे या अपघातानंतर प्रश्न उपस्थित होत आहे की या अवैध ट्रॅव्हलर्सवर अखेर कारवाई होणार की पुन्हा एका त्या जीवाला बळी गेल्यानंतरच प्रशासन जागे होईल नाशिककरांचे लक्ष आता भद्रकाली पोलीस व वाहतूक विभागाच्या का पुढील कारवाईकडे लागला आहे बस बस ट्रॅव्हलर्स या रोडावर ट्रॅफिक होत राहते ट्रॅव्हलर त्याच्यामुळं एक प्रवाशी ज्याच्या बायको बायको पोरांना सोडण्यासाठी इथून जात होता त्या माणसाचा तोल गेल्यामुळं अशा प्रकारच्या बसच्या मागच्या टायर मध्ये येऊन त्या व्यक्तीचं पूर्ण मेंदू बाहेर आला आणि त्याचे फोटो व्हिडिओ आता डिपार्टमेंट डिपार्टमेंट पण लेट आली आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्सला पण चार फोन लावल्यावर ॲम्ब्युलन्स आलेली त्याच्या घरची इथं निस्तर हळद बसलेले होते बायको पोरं दोन लहान लहान पोरांसोबत होता तो पारिक बस ट्रॅव्हलर्सकडनं झालेलं आहे हे बस इथं सेवा पूर्ण आहे ट्रॅफिकमुळं होतं आहे इथं वाहतूक कोंडी पण याच्यामुळंच होती आहे बसांमुळे हायवे बनवेले हायवेनी जायला पाहिजे तर पूर्ण सर्वांना ऑफिसं पण इथंच आहे आणि त्यांना जायचं पण इथूनच आहे त्याच्यामुळे वाहतूक कोंडी आणि अशा प्रकारचे अपघात होता एका व्यक्तीचं कुटुंब संपून गेलेलं आहे या कारणामुळं आत्ता किती दहा पंधरा मिनटा पहिले दहा पंधरा मिनटा पहिले साडेनऊ वाजता करेक्ट आम्ही इथून फक्त द्वारक्यावर चहा पिऊन येत होतो कोणीही व्यक्ती असं वाटत होता बेवडा व्यक्ती पिऊन पडलेला आहे कोणी त्याच्यावर लक्ष देत नव्हतं आणि अक्षरशः त्याचं पूर्ण डोकं फाटून मेंदू बाहेर आलेलं होतं तरी कोणी लक्ष देत नव्हतं त्या व्यक्तीवर नंतर कळालं आमचा मित्र तो बस मागं पळाला आणि त्या पारीक तो त्याची बसची चाबी काढली ड्रायव्हर ड्रायवरसुद्धा पळून जात होता ड्रायवर पळून गेलेला आहे त्या बसची चाबी काढलेली पोलिसांना सर्व बचचा नंबर प्लेट वगैरे सर्व सांगून दिलेलं आहे ॲम्ब्युलन्स वगैरे पण सर्व लेट आलेली आहे पूर्ण इथं